मम्मी थोडा आवाज कम कर ना. मम्मी थोडा आवाज कम कर ना एक. चाल माझ्या पायात पाय माझ्या तालात नाचते मी तुझ्यात मोरावानी. डोकं दुखतंय खूप. हाय. झोप येते मला भयंकर. डोकं दुखायला आज एवढं डोकं दुखायला माझं की प्रचंड. चष्मा लाव लागलेला आहे, ती चष्मा लावून पण माझं डोकं दुखायला. तीन तास कंटिन्यू मी चष्मा लावून होते, तरी माझं डोकं थांबलं नाही दुखायचं. माझी जी एन एमची एक्झाम होती म्हणून वाचायला घेतलं आणि त्या सरांचा आज फोन आला, तर ते म्हणले की आता नेक्स्ट मंथमध्ये नाही आहे एक्झाम, त्याच्याहून पुढ राहुल सुतार हाय, त्याच्याहून पुढच्या महिन्यात किंवा म्हणजे सप्टेंबर किंवा ऑक्टोबरला असेल exam G N M second इयरची. पण काही काही मुलं म्हणजे मुला मुलींची म्हणजे काही काही कॉलेजची पुढच्या महिन्यात आहे, पण आमची नाही आहे. माझं सहारा सहारा कॉलेज आहे अकलूजचं, तर तिथं आता नाही आहे म्हणले ते सर, सप्टेंबर किंवा ऑक्टोबर. माझा बड्डे होऊन गेल्यानंतर असावी एक्झाम. ते वाचन करत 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 मला एवढं दुखायला लागलं डोकं, आणि नेमकं आज त्या सरांचा फोन आला की नाही एक्झाम ह्या महिन्यामध्ये. भाच्याला नाही आणला आज. आज नाही आला तो, काल परवा आला होता, आज नाही आला. येईल आता उद्या परवा तो. माझं डोकं दुखायलंय, मग रील पण बनवली नाही. माझा इंस्टाग्रामचा मूड गेलाय, मला इंस्टाग्राम नकोच वाटायला लागलाय आता हल्ली. म्हणून मी सारखी यूट्यूबला येते, सारखी सारखी यूट्यूब.
लाईव्हला कोणीच नाही म्हणून मी काय एकटीच बोलू भूतासारखे असं वाटतं मला. मला व्लॉग करण्यापेक्षा लाईव्हला यावं. सुजा मी आलो, हाय. तरी मी आता म्हणलंच माझ्या लाईव्हला कोणच नाहीये, एकटी काय बोलू, एकटी काय बोलू. म्हणलं व्लॉग बनवण्यापेक्षा आपल्या लाईव्हला आले की बोलता पण येतं सगळ्यांशी, किंवा तुम्हाला काय बोलायचं ते पण मला कळतं, तुम्ही मेसेज करता नाही का, त्यामुळे म्हणलं मी लाईव्हलाच यावं व्लॉग बनवण्यापेक्षा. ओळखलं आहे का नाही? हो हो ओळखलं, राम राम. म्हणून म्हणलं चला लाईव्हला येऊया, व्लॉग बघू पुढच्या हप्त्यात एक व्लॉग टाकेल मी, आता नाही. आता पिल्लूचा बड्डे नऊ तारखेला त्याचा बड्डे, तर त्याचा पण मी एक व्लॉग टाकणार आहे. सुजा कशी आहेस तू? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहेत? पिल्लूचा बड्डे नऊ तारखेला, नऊ ऑगस्टला, आणि तर आता त्याचा मी एक व्लॉग टाकेल, त्या सगळ्यांनी व्लॉग बघा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी, मेन महत्त्वाचं. त्याच्या बड्डेचा मी ब्लॉग टाकणार आहे नऊ तारखेचा, त्यामुळे आता म्हणलं जाऊ दे, पार्टी दे मग मला. हो पार्टी देते सगळ्यांना, आता काय बोलू मी. काय ना साधाच बड्डे आपला घरीच करायचा बड्डे, असं काय नाही. पहिला बड्डे त्याचा मोठा गेला. आज तू सॅड दिसतेस. हो माझं डोकं लय दुखायला लागलं, लय म्हणजे भयंकर. मला चष्मा लागलाय, ती चष्मा मी लावते तरी पण माझं डोकं दुखायला. लावला होता चष्मा तीन हां अडीच तीन तास कंटिन्यू चष्मा ठेवला डोळ्याला, पण तरी डोकं राहीना माझं दुखायचं. हे सगळं दुखायलंय, लय भयंकर आहे सगळं. आणि गोळी खाऊ वाटेना झाली मला. मला चष्मा लावून बघावं, पण चष्मा लावून पण दुखणं थांबलं नाही डोकं. गोळी खावीच लागेल मला बहुतेक. लय डोकं भयंकर दुखायले, भयंकर. हाय का आता बियर घे मग. काय राव, काय बोलावं आता, काय बोलत सुटता म्हणलं काय बोलावं आता. ते मुलांचं कारण आहे, पोरींचं नाही. पोरींला किती टेन्शन येऊ द्या, डोकं दुखू द्या, पोरी काय बियर पितात का? पोरांना कारण लागतं हे म्हणून. मज्जा करतो, मनावर नको घेऊ. हो हो समजलं मला.
पाय माझे काय आपलं चाळ माझ्या पायात पाय माझे चाळ. काय बाबा गाणं तर गाणंच येईना मला तर. मला इंस्टाग्रामला जाण्यापेक्षा यूट्यूब बरं आहे आपलं. इंस्टाग्रामला नकोच, मला जायचंच नाही त्या इंस्टाग्रामला. असं नाही की मुलंच वाईट असतात, व्यसन करतात. बर नाही, कारण सांगितलं मी त्या गोष्टीसाठी. मुलांना ते कारण आहे डोकं दुखायला म्हणून बिअर पितो. पुरींनी काय करायचं, मग आम्ही गोळी खातो. म्हणलं चष्मा लागला, मला वाटलं चष्मा लावला नाही म्हणून डोकं दुखायला. चष्मा लावला त्याच्या पण राहिले नाही. आता गोळी खाते क्रोसिन वगैरे एखादी. मम्मीच आपलं टी व्ही बघत बघत स्वयंपाकाची तयारी चालू आहे. म्हणलं चला लाईव्हला येऊया. ब्लॉग तर बनवायला जमलं नाही, लाईव्हला येऊ म्हणलं चला. जेवण केलं का तू? नाही अजून स्वयंपाक चालू आहे. आताशे आठ वाजलेत. आठ वाजलेत का नऊ वाजलेत माहित नाही. मग स्वयंपाक झाल्यावर जेवायचं आता निवांत. सर्दी पण होते वाटतं मला, आजारीच पडते असं वाटतं मला तर. मी ना हॉस्पिटल दाखवते तुम्हाला माझं, मी कुठं जॉब करते. आत्ता नाही बरं का, आता मी घरात आहे. आले हॉस्पिटलवरून मी, डे शिफ्ट सुरू झाली, दहा सहा ड्युटी होती, साडेसहाला मी घरी पोचले. संडेला वगैरे मी एक व्लॉग बनवते, मी कुठं जॉबला जाते, हॉस्पिटल कसं आहे काय आहे, बाहेरूनच दाखवते. रविवारी दाखवते, रविवारी. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? सगळ्यांचं कोण एक का दोनच आहेत मला तर लाईव्हला जॉईन झालेले. कोणीच लाईव्हला जॉईन झालं नाही. माझ्या लाईव्हला कोणी येतच नाही यूट्यूबला. हो झालं ना. एवढ्या लवकर जेवण झालं? आमचं उशीर असतं, नऊ नंतरच जेवण असतं, एवढं लवकर नाही. आता शिक स्वयंपाक चालू आहे आमचा. आठ वाजल्यात बहुतेक, आठ वाजून गेलेत. इथे काय मला स्क्रीनवर दिसत नाही आता लाईव्हला आहे म्हणून. जे कोण जॉईन झाले त्यांनी मेसेज करा मला, मेसेज करा. हाय माधुरी मी ही आहे, हाय माधुरी मी ती आहे, असं मेसेज करा मला.
तर मी संडेला माझा प्लॅन आहे की सगळ्यांना मी मी आहे ना, अच्छा संडेला माझं असा विचार चालू आहे की मी हॉस्पिटल दाखवते तुम्हाला, कारण सगळ्यांनाच जाणून घ्यायचं मी कुठल्या हॉस्पिटलला जॉब करते. तर मी दाखवते रविवारी, माझा प्लॅन आहे. मी उद्या एकदा मॅडमला विचारते आणि मग मी व्लॉग टाकते त्याचा. लाईव्हला नाही येणार त्यावेळेस, व्लॉग टाकते एक सेपरेट त्याचा, घरातून निघाल्यापासून जॉबला जाताना कशी कुठनं जाते आणि मग हॉस्पिटल दाखवते तुम्हाला. गायनाक आणि युरोलॉजिस्ट आहे माझं हॉस्पिटल, म्हणजे आमचं, मी जिथे जॉब करते ते. हॉस्पिटलवरून आल्याने एवढा वैताग येतो ना, काहीच करायची इच्छा होत नाही, असं वाटतं झोपून जाऊ मी. आणि वातावरण पण असं व्हायला लागलं ना, सारखं आळस येतं आणि डोकं बिकं दुखतंय नुसतं, काहीच करू वाटत नाही घरी आलो. खिडकीपाशी बसले मी इथं, बाहेरचं नसेल दिसत आता, मीच दिसत असेल त्या खिडकीत मागं. चला, इथं कोणच नाहीये लाईव्हला माझ्यासोबत बोलायला. मी एंड करते लाईव्ह. Bye bye guys. चला बाय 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 बाय. आता डायरेक्ट संडेला व्लॉगमध्ये भेटू. उद्या काय मी येणार नाही, कारण यूट्यूबला कोणच येत नाही लाईव्हला माझ्या, त्यामुळे मी काय आता लाईव्हला येणार नाही उद्या. परवा दिवशी डायरेक्ट व्लॉग टाकते मी, आता काही येत नाही मी लाईव्हला इथं पण. चला, असं नको करू, माझ्या लाईव्हला कोणच येत नाही, कोणासोबत बोलायचं मी. रोज येत जा, रोज कसं येणार माणूस, कोणी येतच नाही बोलायला. माणसं असले किंवा बाबा मला पण प्रोत्साहन भेटतं, बाबा एवढे लोक आहेत मला बोलायला येतात लगेचच, त्यांना पण उत्सुकता आहे असं वाटलं की मला पण काय वाटत नाही. माझ्या लाईव्हला कोणच नाही, एक दोन तीन चार पाच जास्त जास्त, त्यामुळे मला इंटरेस्टच चाललाय, म्हणून मला नको वाटायला लागलं आता इथं पण लाईव्हला. जाऊ द्या, मी ब्लॉगच टाकत जाईल, रविवारी टाकते आता डायरेक्ट ब्लॉग एखादा, आता काय नाही.
चला, बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी. Bye, good night.